आता पुढचं पाऊल आहे वास्तुविशारद आणि प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार यांची नियुक्ती.
आपल्या सोसायटीच्या पुनर्विकास प्रक्रियेत सर्वात महत्त्वाचा कायदा म्हणजे कलम एकोणऐंशी ए.
आपल्या सोसायटीच्या विशेष सर्वसाधारण सभेत जे घेऊया.
चला आज या कलमाविषयी सविस्तर जाणून नावं ठरवली जातील, त्या निवडलेल्या व्यक्तींना सभेच्या तारखेपासून तीस दिवसांच्या आत सचिवांकडून नियुक्तीपत्र द्यायचं असतं आणि मग समिती त्यांच्याशी करार करते, तोही सभेत मंजूर झालेल्या शर्ती आणि अटींनुसार.
आपण जाणतो की महाराष्ट्रातील अनेक जुनी गृह
आता बघूया सुरुवातीच्या टप्प्यात वास्तुविशारद आणि प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार काय कामं करताना सोसायटीला काही महत्त्वाच्या पायऱ्या पाळणे बंधनकारक केले गेले.
केला. त्यात पुनर्विकास करतात. सर्वप्रथम ते इमारतीचं आणि जमिनीचं सर्वेक्षण करतात.
एक, त्यानंतर जमिनीचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेत मांडली जाते.
पुनर्विकासाचा प्रस्ताव सर्वाबाबत माहिती घेतली
शासनाचं प्रचलित धोरण, जमिनीची मालकी, म्हाडा, एस आर ए किंवा महापालिका यांच्या लागू असलेल्या नियमावली हे सगळं विचारात घेऊन किती एफ एस I आणि टी डी आर मिळू शकतो याची खात्री केली जाते.
किमान दोन छेद तीन म्हणजे सहासष्ट पूर्णांक सहासष्ट शतांश टक्के सदस्यांची उपस्थिती आणि
यानंतर सभासदांच्या सूचना, शिफारसी लक्षात घेऊन किती रहिवासी जागा, व्यापारी जागा, मोकळी मैदाने, बगीचा, पार्किंग आणि इमारतीच्या स्पेसिफिकेशन या गोष्टी ठेवायच्या यावर आधारित एक वास्तववादी प्रकल्प अहवाल तयार केला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे हा प्रकल्प अहवाल नियुक्तीच्या तारखेपासून दोन महिन्यांच्या आत समितीकडे सादर करायला लागतो.
महाराष्ट्र शासन, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाचा शासन निर्णय क्रमांक.
पुढचा टप्पा म्हणजे हा प्रकल्प अहवाल मिळाल्यानंतरची कार्यवाही. सचिव समितीची सभा बोलावतात. त्या सभेला वास्तुविशारद आणि प्रकल्प व्यवस्थापक यांनाही निमंत्रित केलं जातं. तिथे सभासदांच्या सूचना घेतल्या जातात आणि अहवालाला मान्यता दिली जाते. ही माहिती पारदर्शक राहावी म्हणून नोटीस बोर्डावर सभेची वेळ, ठिकाण आणि अहवाल पाहण्याची सोय याबद्दल माहिती दिली जाते.
मित्रांनो, आपल्या सोसायटीचा पुनर्विकास हा खूप महत्त्वाचा विषय आहे.
त्याचबरोबर प्रत्येक सभासदाला नोटीस दिली जाते, जेणेकरून त्यांना सात दिवस आधीच आपापल्या सूचना सादर करता येतील. या सगळ्या सूचनानंतर सचिवांकडून वास्तुविशारद आणि प्रकल्प व्यवस्थापक यांच्याकडे पाठवल्या जातात आणि मग समितीच्या सभेत सर्व सूचना, शिफारशी, त्यांची मते यावर चर्चा करून आवश्यक बदल केले जातात. शेवटी बहुमताने प्रकल्प अहवाल मंजूर केला जातो आणि पुढचं पाऊल म्हणजे निविदा मसुदा तयार करणे. तो मसुदा चर्चेनंतर अंतिम केला जातो आणि पुढील सभेची तारीख, वेळ एकोणऐंशी एची अंमलबजावणी न केल्यास सोसायटीवर
पाहूया म्हणजे आणि ठिकाण निश्चित केलं जातं.
मित्रांनो, आता आपण निविदा प्रक्रिया बद्दल बोलणार आहोत.
नेमकी कोणती कारवाई.
सर्वात आधी काय करायचं तर निविदा मसुदा तयार करायचा. वास्तुविशारद किंवा प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार यांनी काय बाबी पक्क्या करायच्या असतात म्हणजे काय, तर कार्पेट एरिया आणि कॉर्पस फंड यापैकी एक गोष्ट कायम ठेवायची, ती बदलायची नाही. बाकीच्या तांत्रिक बाबी ते निश्चित करून मगच निविदा मागवायच्या. यामुळे काय होतं तर नामांकित आणि अनुभवी विकासकाकडून स्पर्धात्मक निविदा मिळतात. संस्थेच्या सभासदांनाही ते त्यांना माहिती असलेल्या विकासकांना सांगू शकतात आणि हेच नियम स्वपुनर्विकासाच्या प्रकरणातही पाळले जातात. आता पुढचा टप्पा बघूया. जेव्हा निविदा प्राप्त होतात तेव्हा संस्थेचे सचिव त्यांची यादी तयार करतात आणि ती नोटीस बोर्डावर लावतात.
पाऊल आहे वास्तुविशारद आणि प्रकल्प व्यवस्थापक.
मग निविदा मिळण्याची शेवटची तारीख संपल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत व्यवस्थापक समितीची सभा बोलावली जाते.
या सभेला निविदाकार, त्यांचे प्रतिनिधी आणि इच्छुक सभासद सगळ्यांनाच येण्याची मुभा असते. निविदा समोरासमोर उघडल्या जातात. वास्तुविशारद किंवा पीएमसी त्या निविदांची छाननी करून एक तुलनात्मक तक्ता तयार करतात. त्यात गुणवत्ता, प्रतिष्ठा, अनुभव आणि दिलेले दर सगळे बारकाईने तपासले जाते. पण इथे एक महत्वाची अट आहे. निविदा खऱ्या अर्थाने स्पर्धात्मक होण्यासाठी किमान तीन निविदा मिळणं आवश्यक आहे. जर तीन पेक्षा कमी आल्या तर सुरुवातीला एक आठवड्याची मुदतवाढ दिली जाते.
जातात आणि अहवालाला मान्यता दिली जाते.
तरी कमी आल्या तर अजून एक आठवड्याची वाढ दिली जाते आणि जर त्यानंतरही तीन पेक्षा कमी निविदा आल्या, ज्या आहेत त्या निविदा विशेष सर्वसाधारण सभेत मंजुरी मंजूर मंजुरीसाठी ठेवल्या जातात.
ही माहिती पहा.
आता शेवटचा टप्पा म्हणजे विकास विकास विकासकांची निवड. यासाठी विशेष सर्वसाधारण सभा घेतली जाते आणि त्यासाठी निबंधक कार्यालयाकडून एक प्राधिकृत अधिकारी नेमला जातो. व्यवस्थापन समिती, वास्तु विशारद आणि पीएमसी यांच्या मदतीने सर्व निविदामधून एका विकासकाची निवड केली जाते. यात त्यांचा अनुभव, कामाची गुणवत्ता आणि व तांत्रिक क्षमता आणि दिलेले स्पर्धात्मक दर या सर्व गोष्टींचा विचार केला जातो.
वास्तुविशारद आणि प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार यांच्या. नमस्कार, माझं नाव आहे अशोक वने. सहकार क्षेत्रात तेहतीस वर्षांचा अनुभव आणि या विषयाचा अभ्यासक म्हणून मी नेहमीच खरी आणि समजेल अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला ही माहिती आवडली असेल किंवा उपयोगी वाटली असेल तर लाईक करा. ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि हो, फॉलो करायला विसरू नका. तुमच्या पाठिंब्यामुळेच मला नवी माहिती आणण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद.